yawal येथील पंचायत समितीच्या सभागृहात गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी जळगाव जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी एकात्मिक आदिवासी विभागाच्या माध्यमातून राबवण्यात जाणाऱ्या पेसा योजना अंतर्गत पेसा गावात शासकीय पातळीवर होणाऱ्या कामाचा आढावा घेण्यासंदर्भात बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये त्यांनी yawal, चोपडा, रावेर या तीन तालुक्याच्या पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायतचा आढावा घेतला व आगामी काळात पेसा अंतर्गत कसे कामकाज केले पाहिजे व गावाचा आराखडा कसा तयार करावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या. yawal येथील पंचायत समितीच्या सभागृहात गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी जळगाव जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी पेसा ग्रामपंचायतच्या विविध कामकाजाच्या संदर्भात आढावा घेण्याकरिता बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये एकात्मिक आदिवासी प्रकल्प विभागाचे प्रकल्प अधिकारी अरुण pawar, yawal पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रशांत माहुरे, संदीप पाटील सह आदींची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये चोपडा तालुका, yawal तालुका आणि रावेर तालुक्यातील पेसा क्षेत्रात असलेल्या ग्रामपंचायत अंतर्गत विविध कामे कशा पद्धतीने करण्यात आली, कोणती कामे पूर्ण झाली, कोणती कामे अपूर्ण आहेत याचा आढावा त्यांनी घेतला. दरम्यान आगामी काळात या सर्व ग्रामपंचायतच्या माध्यमातून आराखडा तयार करण्याच्या सूचना ग्रामसेवकांना त्यांनी दिल्या आहेत व तो आराखडा तयार केल्यानंतर त्या गावात पुढील पाच वर्षाच्या कार्यकाळात काय काय कामं करता येऊ शकतात या संदर्भात सूचना त्यांनी केल्या. दरम्यान राज्यात सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित pawar यांचा अपघाती मृत्यू झाल्यामुळे राज्यात तीन दिवसाचा दुखवटा देखील जाहीर करण्यात आला होता. या संदर्भात जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही सर्व कार्यक्रम रद्द केले आहेत, मात्र ही बैठक होती आणि ती प्रशासकीय होती म्हणून ही बैठक आम्ही घेतल्याचे त्यांनी सांगितले. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा Goa. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
पी एम ओ आता आरोग्यावर जाऊ आपण. पी एम ओ कुठे आहे? सी एम एस सी बीचे सर इथे तर नाही होणार विषय सॉल्व. नाही बोलवलं नाही त्यांना. ओके. हम्म. नाही, ते आपण मागच्या वेळेस बोललो. हे विषय ना कलेक्टर सरांकडेच ठेवावं लागेल मला. आता पेसा सब सेंटर आणि पेसा पी एच सी, ही अं, मला तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलवर मी बोलली, सोलारबद्दल मला आधी माहिती पाहिजे. पेसामध्ये किती पी एच सीज आहे तुमच्या?
मॅडम, आमच्याकडे लो लोहारा आहे मॅडम.
अं, चोपडाकडे पेसामध्ये किती पी पी एच सीज आहे?
एक पीस आहे मॅडम.
एक. अं, रावेरला,
ठीक आहे मॅडम, लोहारा.
yawalला
yawalला चौथा.
तीनच पी एच सी आहे पेसामध्ये.
नाही, दोन पी एस सी जो है आणि बाकी पार्शली मॅडम, एक किंवा दोन गाव आहे असे मिळून तीन, म्हणजे चार आहेत मॅडम.
कशा सांगा ना पार्शली मॅडम. पेसामध्ये yawalला किती पी एच सीज आहे?
चार आहेत.
चार आहे. चोपडाला पार्शली किती आहे?
पार्शली एक आहे मॅडम आणि अं, पूर्ण एक आहे.
म्हणजे दोन झाले तुमचे.
दोन मॅडम.
आणि तुमचे
मॅडम, लोहारा फुल आहे मॅडम आणि फिरोजा आणि वाघोड पार्शली आहे.
पाचशे, म्हणजे तीन झाले.
तीन मॅडम.
चार, दोन आणि तीन, म्हणजे असे दहा पी एच सीज आमचे पेसाचे काउंट केले जाणार आहे. मग हे दहाचे दहा पी एच सीजच्या सोलरचा काय स्टेटस आहे?
मॅडम, फक्त सावखेडा बाकी आहे मध्येकर आणि इकडं.
अंधारात झाली नाही.
लाईट होती, पण गेलेली.
त्याच्यासाठी आपण सोलरचा म्हणतो ना सर. सोलर कशासाठी आहे?
मॅडम, आपल्याकडे ग्रीड कनेक्टेड सोलर लावतो.
मग लाईट गेली तर सोलरही काम करणार नाही. मग त्याचा काय फायदा?
काहीच फायदा नाही. मग फक्त
ऑन ग्रिड करणार आहे. आणि इथे लाईट जाण्याचं प्रमाण जास्त आहे. सोलर ऑन ग्रिड नाही आहे, एक ऑफ ग्रिड नाही आहे काही. आणि जर ऑन ग्रिड सोबत ऑफ ग्रिड करायचं असेल तर हायब्रिड ना.
हायब्रिड करावं लागतं मॅडम. मॅडम, याच्यासाठी महाराष्ट्राला बाकीच्या योजना काय असतो, त्यांनी कसं आपल्याकडे सोलर बसवलं त्यांच्याकडे फक्त ऑन ग्रिडचीच मॉडेल आहे, ऑन ग्रिड नाही आहे.
चल पत्र.
काय विशेष आहे?
हे आजची बैठक पेसा गावांच्या आढावासाठी ठेवली होती. चोपडा, yawal आणि रावेरला जे पेसा गाव आहे तिथे आमचे काही कामं शासनाकडून मंजूर होऊन येतात, काही काम आपण देतो. तसे भरपूर विषय नवसंजीवनीच्या मीटिंगमध्ये नेहमी निघतात, म्हणून आज मी मीटिंग लावली आणि इथे लावली विशेष म्हणजे काही सरपंचसुद्धा तिथे आले, शक्य झालं त्यांच्यासाठी येणं, म्हणून मी इथे मीटिंग लावली. मीटिंगमध्ये पेसाच्या कामांचा खर्च, पेसाच्या कामांची पूर्तता, आम्ही एक विशेष मोहीम सुरू केली आहे जिल्हा परिषदेने की प्रत्येक पेसाच्या ग्रामसेवकांनी त्यांच्या गावात जाऊन राहून विशेष आराखडे तयार करायचे, म्हणजे त्या गावाला पुढच्या पाच वर्ष कुठल्या गोष्टीची गरज पडू शकते, ज्याला आपण जिल्हा नियोजन समिती किंवा प्रधानमंत्री धरती आबा योजनामध्ये त्याला कसं देता येईल, याचीही चर्चा झाली.
बरं
रावेरमध्ये ऑलरेडी हा कार्यक्रम चालू झाला आहे. yawal आणि चोपडा आजपासून सुरुवात केली.
बरं मॅडम, एक प्रश्न असा होता की yawal पंचायत समितीच्या अनेक तक्रारी आहेत, आंदोलने झाली, मोर्चे निघालेत, त्याच्यानंतर दोन आमसभा झाल्यात आमदारांच्या खासदारांच्या उपस्थितीमध्ये, पण त्या प्रश्नावर कुठंच काही मार्गी लागत नाही आहे. लोक इतके परेशान झाले ग्रामस्थ.
दोन प्रश्न मेजर मार्गी लागले. दोन तीन ग्रामपंचायती इथे शंभर टक्के क्लोज झाले. म्हणजे आता विषय क्लोज म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की विषय बंद झाला तर काहींना वाटते माझं काम झालं नाही म्हणून तो विषय बंद झाला नाही, पण काही काम जसं एक दोन गावाचे होती की आम्हाला जागा मिळत नाही, तर त्याचे घरकुलच मंजूर नव्हते म्हणून जागेचा विषय नाही, तर असे भरपूर कंप्लेंट तक्रारी आम्ही आमच्याकडून क्लोज केलं.
हां.
एक विषय गोठाचं माझ्याकडे आलं होतं, मी जेव्हा पहिल्यांदा yawalला आली होती, गोठेची रिपोर्ट माझ्याकडे दाखल झाली, तोही विषय बंद झाला.
हो हो हो
त्याच्यात आम्हाला आमच्या स्तरावर तर कुठलाही विषय दिसला नाही. म्हणजे जी गोठे ज्या वर्षी मंजूर झाले त्या वर्षी तिथे बांधले गेले ते फोटोग्राफ्सही माझ्याकडे दाखल झाले, yawal आणि रावेर दोघी तालुक्यांचे.
हो हो.
मग माझ्याकडे जेवढे विषय डायरेक्टली मला ॲड्रेस झाले ते विषय तरी मी बंद करायचा प्रयत्न केलेले आहे.
बरं, दुसरा विषय असा होता मॅडम का पूर्ण राज्यामध्ये उपमुख्यमंत्री ajitdada pawar हे नि यांचं निधन झालेलं आहे, तर राज्यात पूर्ण दुखवटा पाळला जात आहे. ते दुखवटा पाळला जात शासकीय दुखवटा आहे, तरी आपण हे बैठक घेतली त्याबद्दल थोडंसं चर्चा होते.
नाही, त्याच्याबद्दल म्हणजे फार शॉकिंग आणि म्हणजे पर्सनली माझ्यासाठी खूप शॉकिंग news होती. कालचे शासकीय कार्यालय बंद राहिले,
बरं.
राजकीय राज्यस्तरावर दुखवटा जा जाहीर झालं, तर त्यामुळे आपण सगळे सांस्कृतिक कार्यक्रम, काही आमच्याकडे विशेष कृषी प्रदर्शन चालू होणार होता, तेही आपण पोस्टपोन केला त्यामुळे.
बरं.
पण हे बेसिक शासकीय काम आहे, आंतरिक मीटिंग होती, कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम नव्हता, म्हणून ही मीटिंग घेण्यात आली.
हां. हो, धन्यवाद.
धन्यवाद.
yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे, या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.